रशियाचे अध्यक्ष Vladimir Putin यांनी भारताचं पुन्हा एकदा कौतुक केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींची देखील त्यांनी प्रशंसा केलेली आहे. जागतिक पटलावरती भारत कधीच रशियाविरोधात कारस्थानं करणार नाही, भारतावरती आमचा दृढ विश्वास आहे असं पुतिन म्हणाले. मेक इन इंडिया योजनेचं देखील पुतिन यांनी तोंड भरून कौतुक केलेलं आहे. तर आता पाहूयात पुतिन नेमकं काय म्हणाले. सर्वाधिक आर्थिक विकास होणाऱ्या देशांपैकी भारत एक देश आहे. पंतप्रधान मोदींमधील नेतृत्व गुण हे यामागचं सर्वात मोठं कारण आहे. त्यांच्याच नेतृत्वामध्ये भारतानं विकासाची इतकी गती गाठली आहे. भारत आणि त्याच्या नेतृत्वावर रशिया निर्धास्तपणे विश्वास ठेवू शकतो, कारण जागतिक पटलावरती भारत कधीच रशियाच्या विरोधात कारस्थान रचणार नाही. भारतानं स्वतंत्र परराष्ट्र धोरण अवलंबलेलं आहे. आजच्या जगात असं करणं सोपं नव्हे. भारताची लोकसंख्या 150 कोटी असल्यानं तो त्यांचा हक्क आहे. भारताची मेक इन इंडिया योजना अतिशय स्तुत्य आहे. रशिया हा भारतातील सर्वात मोठ्या गुंतवणूकदारांपैकी एक आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.